स्वागत आहे तुमचा या मालिकेत मी, तूम्ही आणि maharashtra. आता महाराष्ट्राचे मतदान झाले, महायुतीची सरकार येणार, आपल्याला आता ठाऊक आहे. मुख्यमंत्री कोण होणार? बहुतेक भाजपाचा मुख्यमंत्री होणार. आता सरकार येणार आणि महाविकास आघाडी, त्यांना त्यांचे कार्यकर्त्यांना बहुतेक दुःख होईल, त्यांची सरकार आली नाही. पण त्यांना काळजी करायची काही गरज नाही. त्यांनी या सरकारला स्वतःचे सरकार मानून जनतेचे प्रश्न त्या आमदारांकडे, या सरकारकडे घेऊन जावं. जनतेसुद्धा या सरकारला आपलं सरकार मानून या सरकारकडे जावं आणि आपल्या प्रश्नांची उत्तरे सोडवायला या सरकारला बाध्य करायचं. जनतेने जाऊन प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक वॉर्ड, कॉन्स्टिट्युएन्सी, मतदारसंघात आपापले आमदाराला भेटा. भेटून त्यांना आपल्या आमदारला आपले आपले प्रश्न बोला. तुमच्या वॉर्डला, तुमच्या कॉन्स्टिट्युएन्सीला, तुमच्या संघात काय काय बिघाड आहेत आणि काय काय दुरुस्ती पाहिजे, तुम्हाला ते सांगावं लागेल आमदारांना. त्यांच्यावर लोकसभेचे सभासद ते पण आहेत, त्यांना पण तुम्ही ते सांगा. आज खूप एक चांगलं चित्र बनलंय. तुमचा लोकसभा सदस्य असणार महाविकास आघाडीचा आणि तुमचा आमदार असणार आहे महायुतीचा. तुम्ही दोघांकडे जा, आपले प्रश्न मांडवा, त्या दोघांकडे मांडा तो प्रश्न ते, आणि बघा कोण तुमचा प्रश्न सोडवतो. तुम्हाला ते बघायचं. या राज्याचे इलेक्शन काय झालं, कसे झाले, कोण कसा जिंकला, तो एक वेगळा प्रश्न आहे. आता राज्याचे मतदान झालेच, आता जनता काही करू शकत नाही. जनतेला पॉझिटिव्ह, जनतेला सकारात्मक असा विचार करायला पाहिजे. त्यांना स्वतःच्या आमदारांवर भरोसा, त्यांच्यावर विश्वास ठेवायला पाहिजे. त्यांच्याकडे जा, तुमचे रस्ते, तुमची शाळा, तुमचे उद्योग ते बरं करतील. तुम्हाला ते वचन घ्यायचं आहे तुमच्या आमदारांकडून. याच्यात घाबरायचं काही नाही. आम्ही जनते आहोत, जनता, आणि ही प्रजातंत्र आहे, प्रजाचं राज्य आहे. आम्ही त्या सदस्यांना, ते जनप्रतिनिधी आहेत, पण आम्ही त्यांना खूप भाव देतो म्हणून ते आमच्या डोक्यावर बसले. त्यांना मान द्या, पण एवढा नको की तो तुमच्या डोक्यावर बसून तुम्हालाच त्रास दे. तुम्हाला त्रास द्यायला ते बसले नाहीत, तुमची सेवा करायला बसले. हे तुम्हाला त्यांना आठवण करून द्यायची आहे. महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, कुठलाही राजकीय पक्ष तुमच्यावर राज करण्याच्यासाठी आलेला नाही, तो तुमच्या सेवा करायला आला. जो आमदार तुमची सेवा करत नाही ते तुम्ही बदलू शकता. जनतेचा साथ एकामेकाला हवाय. जनतेने एकामेकासाठी उभं राहावं. जनतेने स्वतःच्या राज्यासाठी उभे राहा. राज्यासाठी जनता उभी राहिली की आमदार असो किंवा लोकसभाच्या सदस्य, ते सर्व काही तुमच्या कामावर येतील, तुमचे काम करतील. ते तुमच्या सेवेला अधिकृत आहेत. त्यांनी तुमची सेवा करायची आहे. ते तुमचे सेवादार आहेत. त्यांना तुमचे मालिक बनवून देऊ नका. सेवा करा आणि या राज्याला प्रगतीच्या पथावर घेऊन चला. घाबरू नका. ते आमचे प्रतिनिधी आहेत जनतेचे, कुठल्याही पक्षाचे असो, ते आमचा काम करायला आले. त्यांच्याकडून काम करून घ्या दुसऱ्या इलेक्शन पर्यंत. हो की नाही? जय हिंद, जय महाराष्ट्र.